हाय फ्रेंड्स, मी मयुरी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजची आपली रेसिपी असणार आहे मेथी, बटाटा आणि वाटाण्याची मिक्स भाजी. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवणार आहे आणि बाजारात भरपूर असे वाटाणे आलेले आहेत, तर ही रेसिपी झालीच पाहिजे. तर आपण इथे अर्धी जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे, निवडून घेतली, स्वच्छ धुवून पण घेतली आणि आता आपल्याला हिला बारीक चिरून घ्यायची आहे. आणि सोबतच इथे आपण शंभर ग्रॅम वाटाणा घेतलेला आहे. मस्त फ्रेश असा वाटाणा बाजारात आलेला आहे, त्यामुळे ही भाजी आपण आज बनवणार आहोत. आणि इथे मेथीची भाजी चिरून घेतली, वाटाणे पण स्वच्छ धुवून घेतले आणि दोन मोठे आकाराचे बटाटे साल काढून कट करून घेतले लांब अशा पद्धतीने. आणि तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही स्क्वेअर पण कट करू शकता. आणि इथे दोन मोठे कांदे लांब कट करून घेतलेले आहेत आणि एक कच्चा टोमॅटो, लसूण घेतलेला आहे, गावरान लसूण आहे बघा, सालीसकट याला ठेचून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आधी, मग ठेचून घ्यायचा. आणि इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आठ ते नऊ लांब आकारात कट करून घेतल्या. आणि आता पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की आपल्याला याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. आणि लसूण आपल्याला अर्धा ते एक मिनिट मस्तपैकी याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. छान असा गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. आणि हा गावरान लसूण आहे, हा सालीसकट टाकला ना ठेचून की खायला खूप छान लागतो. आम्ही सहसा हाच लसूण वापरतो. आणि आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. आणि कांदा पण आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतवून घ्यायचा आहे. आणि अगदी कमी वेळेत ही भाजी होते, पाच ते सहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आणि मस्तपैकी आता कांदा आपल्याला अर्धा मिनिट असाच राहू द्यायचा आहे गॅसवरती. आणि मग याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. आणि मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी करू शकता किंवा तुम्हाला जर छोट्या आकारामध्ये मिरच्या कट करायच्या असतील तरी करू शकतात, पण लांब आकारामध्ये छान लागतात खायला. आणि मस्त आता एक मिनिटभर हे परतून घेतलं, छान रंग आले सर्व साहित्याला आपल्या इथे. आणि आता याच्यामध्ये हिरवा टोमॅटो टाकून घेतला. तुम्हाला पाहिजे असलं तर पिकलेला टाकला तरी चालतो, पण मी इथे कच्चाच वापरणार आहे. आणि मस्तपैकी वरून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली आणि छानपैकी आता हे परतून घ्यायचं आहे. आता अर्धा मिनिट टोमॅटो पण छान परतून घेतला आपण इथे. आणि चवीनुसार आता मीठ टाकून घेतलं. थोडीशी आता आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे, हळदचं प्रमाण कमीच ठेवायचं. धनिया पावडर एक चम्मच टाकून घेतली. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे आता आपल्याला गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कुठलाही वापरू शकता. आणि मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा जेणेकरून हे मसाले जळणार नाहीत. छानपैकी आता हे परतून झालेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे कट केलेला बटाटा. सुरुवातीला बटाटा टाकून घ्यायचा, कारण बटाटा शिजायला जास्त वेळ लागेल. आणि मस्तपैकी आता हे पण मिक्स करून घ्यायचं.
आणि आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे वाटाणा. वाटाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कुठल्याही भाजीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार. आणि हे आता मिक्स करून घ्यायचं अर्धा मिनिट. आणि टाकायची आहे आता मेथीची भाजी. मेथीची भाजी तुम्हाला जर थोडीशी लांब ठेवायची असली तरीही चालेल, पण अशी बारीक कट करून टाकायची म्हणजे मग ती भाजी एकमेकामध्ये अशी गुंतत नाही, खाताना छान असे मोकळे मोकळे घास येतात. आणि अर्धा ते एक मिनिटभर आता आपल्याला ही भाजी मस्तपैकी परतून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी कुठली भाजी ॲड करायची असली तरी चालेल. आता मस्तपैकी हे परतून झालेलं आहे आपलं अर्धा ते एक मिनिट. आता याच्यामध्ये मी तीन ते चार चम्मच पाणी टाकून घेतलं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त पाणी पाहिजे असलं, थोडा रस्सा ठेवायचा असला तर थोडं जास्त टाकलं तरी चालेल. आणि मस्तपैकी याला एक उकळी येऊ द्यायची सुरुवातीला आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. झाकण ठेवून याच्यावरती आपल्याला हे तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहे. आता भाजी आपण चेक करूया शिजली की नाही. हां, भाजी आपली शिजलेली आहे. बटाटा पण मस्तपैकी कट झालेला आहे. एकदा मिक्स करून पण दाखवते तुम्हाला. मस्त अशी भाजी झालेली आहे. सुगंध पण फार छान येतोय भाजीचा. आणि आपली भाजी इथे तयार झालेली आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ही भाजी डाळ भात सोबत पण छान लागते खायला, भाकरीसोबत पण मस्तच लागते. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.